एक सुजाण मानव म्हणून घेताना आपल्या स्वतःमध्ये सर्वांबद्दल एक आदराची भावना, एक आपुलकीची भावना, अ कम्पॅशनेट ह्युमन बीइंग असं असायला पाहिजे. आपल्या मनातल्या या कोमल भावना अलीकडच्या काळामध्ये कमी होताना दिसायला लागलेल्या आहेत. याच्यामागे वाढत चाललेला अहंकार, जो आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल किंवा अज्ञानामुळं आलेला सुद्धा असेल, हा अहंकार आपल्या मनातील आदराची, आपुलकीची आणि कम्पॅशनेट ही जी भावना आहे ही नष्ट करून टाकतो आणि आपल्याला सुजाण मानव या पायरीपासून वेगानं खाली खेचतो.